मला माहिती होतं, मला माहिती होतं बघा. मी व्हिडिओ टाकला ना भावा बहिणींनो, असं मला ते येणार, कमेंट येणार. मला माहिती होतं भावा बहिणींनो, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढला होता. मला कोण सांगा शिकवा ना भावा बहिणींनो, मी स्वतः व्हिडिओ केला होता स्वतः. मी ह्याचा आसरा त्याचा आसरा घेऊन ना व्हिडिओ बनवतो. तुम्हाला आधी सांगतोय मी, काय असलं ना मी स्वतः बनवतो भावा बहिणींनो, व्हिडिओ करतो. लय मला येतं ते आलं ते काय पण कमेंट असू दे भावा बहिणी, बोला कुठवर कुठवर बोलचाल ते काय असं म्हणा ना भावा बहिणींनो, असं ते बी पाहिजे ते बोलणारे, बोला बोला. तर माझं काय राहिलं भावा बहिणीनं बोलायचं? असं आहे का मला, असं आहे का मला कोण सकट बोलत नाही? समजा समजा मला बोलते भावा बहिणीनं. आता का शेवट एकटा पडलोय म्हणल्यावर कोण ना कोण मला बोलणार आहे ते, तर बोलू दे भावा बहिणींनो. तुमचं मी काय राग नाही मानणार, काय पण बोला. त्यावेळेस आई होती होती का ना बाबा इथं भावा बहिणी, तेव्हा पण असंच काय पण तुम्ही बोलायचा आणि आईला आईच्या डोक्याला टेन्शन करायचा तुम्ही, आणि आईला टेन्शन तिला असं समजायला ती व्हिडिओ बनवायची, हे करायची भावा बहिणींनो. भाऊ बहिणींनो, माझा कोणावर का हक नाही, काय नाही, काय नाही. आधी सांगतोय मी, ज्याला जे करायचं ना भाऊ बहिणींनो करू द्या. काल व्हिडिओ काढला, चुकलं माझ्या भावा बहिणींनो. तर इथनं पुढं त्याच्याबद्दल मी व्हिडिओ टाकतोय कशाला? मला काय लोकांचं करायचं भावा बहिणींनो? हां, कळले का भावा बहिणींनो, किती कोण मायाचं आहे, किती कोण ह्याचं आहे, मला समजा कळलं भावा बहिणींनो. आता नाही कोणाच्या बाबतीत व्हिडिओ बनवणार भावा बहिणींनो, आणि व्हिडिओ पण नाही काढणार लय करून आता. बाबा असं जायच्या डोक्याला मानसिक त्रास व्हायचा. काय बी ते माणसं काय पण बोलायची, काय बी कमेंट करायची. आईला आई मला मला म्हणायची मला वाचून दाखव, आणि नका म्हटलं ते माझ्यावर रागवायची, म्हणायची मला तर वाचायचं तर येत असतं तर मी लोकांना मस्का कशाला मारला असता. भाऊ बनून त्याला मी काय म्हणतो, त्याला वाचून दाखवायचो. मग ते त्या डोक्याला लय टेन्शन आलं की ते व्हिडिओ बनवायची भावा बहिणींनो.
चुकलं माझं भाऊ बनवून मी काय व्हिडिओ टाकला ती. मी असं नव्हतं करायला पाहिजे होतं. तुमचं तुमचं बरोबर आहे. तुमचं सगळ्याचं बरोबर आहे भावा बहिणींनो. मी चुकीचं आहे. मी हे हे आहे चुकला भावा बहिणींनो. का नव्हतं मला व्हिडिओ त्याच्याबद्दल, मला त्याचं काय करायचं या भावा बहिणींनो. चांगलं आपलं कामधाम करतोय भावा बहिणींनो. त्याचं परपंच आहे, त्याचं परपंच करतोय. काय तवा आमचं वाटोळ झालं, समजा वाटोळ झालं वाटोळ. काय भावा बहिणींनो, सांगून ते येणार आहे माघारी का तुम्हाला काय करून तो माघारी येणार आहे? बाबा माघारी यायचं असतं ना त्याला तर कधी जायला असते जोडायला, सोर जोडायला सोयर. पण काय नाही बाबा बहिणीनं, शेवट नशीब असतं, नशीब. ही नशीब असतं ना ते साथ साथ देत नाही बाबा बहिणीनं, साथ देत नाही ती नशीब. माझा काय भावानं जगून फायदा आहे? हं? माझा काय नाही फायदा जगून. असं वाटतं की कधी जाऊन जीव पिऊ द्यावा भावा बहिणींनो. लय वैतागलो जीवाला लय. काय नुसतं भावा बहिणींनो, बोचरा कर आणि हिला भार, जेवण्याला भार असे मग हा आहे ना काय भाऊ बहिणींनो म्हण. नुसतं काय खातोय पितो की निवांत बसतोय. असं लय बरं माणसं म्हणते ते भावा बहिणींनो, तुमचं सांगत नाही मी. असे लयच माणसं म्हणते ते बाबा मला, नुसतं खातोय पितो घरी बसतोय, खातोय पितो घरी बसतोय. तर भाऊ बहिणींनो, आता हाय उन्हाळा लागलाय म्हणून ना तर मी अजिबात घरी बसा मला काय कळ नाही आलेला भाऊ बहिणींनो. आणि कधी मी घरी बसत पण तुम्हाला माहीतच आहे की जातो कामाला आपलं. पण काय झालं आहे आता त्या दिवशीपासून आजारी पडल्यापासून काय झाले भावा बहिणींनो, अंग दुखून येतं आहे ना, अंग दुखून पाय दुखून येते त्या भावा बहिणींनो. काय ना काय होतंयच, त्याच्यामुळं आपलं काय लय लोड नाही घ्यायचा भावा बहिणींनो. कसं असं असेल तसं काम करायचं, काम करायचं भावा बहिणींनो.
राहायचं आपलं. देव ठेवायला तसं ना भावा बहिणींनो, तसं आपलं राहायचं. असे लय आमची भाऊ बहीण सपोर्ट करते ती. आवी असं करू नको, तसं करू नको, आवी नीट वाग, आवी आपला मोठा भाऊ आहे, भाऊ आहे, नीट त्याला बोलायचं करायचं. भाऊ बहिणींनो, काय आता फायदा कोणाचा? हां, काय फायदा आहे? भाऊ बहिण, डोळ्याला काय झालं काय माहीत. काय तर भावांनो, काय हात काही सुजलं, काही दुखतंय वर दुखतंय लय. येत आहे पुढं आलंय का नाही तर त्याला सुजलंय भावा बहिणीनं. बरोबर बरोबर आहे भावा बहिणीनं. राजूला काय बोलू नको आणि तुझ्यापेक्षा मोठा आहे तो. खरं ना भावा बहिणीनं, तुमचं खरं आहे. मी काल व्हिडिओ नव्हतो काढा पाहिजे होता भावा भावा बहिणींनो. त्याची गाड्या भावा बहिणींनो, तर त्याने काय बी करू द्या, मला काय त्याचं मग त्याचं काय सगळं करायचं नाही मला. राहायला माझा विषय भावा बहिणीनं, मला कुठे जर नाही का ना सांभाळलं माझ्या, मी कुठे बी जाऊन भीक मागून खाईल, भीक मागून खाईल भावा बहिणींनो, पण मी कोणाला हार जाणार नाही. आयला माझ्याला काळजी होती भावा बहिणी जित्तापणी. माझ्या आईला म्हणायची लय खायला लागतं, कोणत्याला घालायचं, माझ्या मी माझ्या माघारी कोणत्या त्याच्याला बघायचं. काय नाही आता झालं समजा व्यवस्थित झालं या. काय ना आता भावा बहिणीनं, कसं असं देवा ठेवेल तसं राहायचं, देव दिलं खाय तसं खाय प्यायचं. बेकारवाने भावा बहिणी राहायचं बेकारवाने. ते तरी त्याच्याबद्दल पैसे मागून जगतो बेकारी भावा बहिणींना. कोणा अवलंबून काय मी कोणावर भावा बनून मी अवलंबून राहणार नाही. तिला सांभाळ वाटायला ना भावा बहिणींनो, सांभाळते त्याला ना नाना सांभाळ वाटायचं. बघेन माझी मी माझा मार्ग. आता भावांनो, लय एकाला बी लय काय कोणाला काय करायचं नाही, लय प्रेशर कोणाला काय करायचं नाही भावा बहिणींनो.
मला एक काय म्हणाल त्या काल भाऊ बनून त्याच्या बाबतीत असं नको बोलू तुझ्या भावाला, त्याने काय तुझ्यापासून पैसे घेतला त्याला तू तू दिलं पैसे. बाबा मला त्याचं काय ना मला करायचं ते पैशाचं ह्याचं काय ना मला मला काय तसं करायचं मुळात. हां बाबा त्याची गाडी आहे ती फोडल ती खर्च करल का मी ह्याला त्याला मी दे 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 त्याला काय मी तेव्हा द्यायचं होता पैसे पाणी भावा बहिणीनो. तर माझे मला वयना भावा बहिणीनो धंदा वयना दया आता असले वनात. भावानं असलं वनात काय मला गेलं काय काय जास्त कमी झालं की कोण बघायचं तिथं भावा बहिणींनो. सगळ्या समजा आपापल्या ह्याच्यात असतं कामात भावा बहिणींनो. मग कोण बघा बघ येणार आहे मला का झाले काय नाही ते भावा बहिणींनो. आणि भावानं राहिला ते विषय कालचा व्हिडिओ काढलेला मी अजून काय करत त्याला हात जोडून त्याला मी माफी त्याला मागतो. व्हिडिओ केलेला मी काल भावा भाऊ बहिणींनो. मी कुठल्या ह्याचं ह्याचं होतो काय माहिती काल बरमात व्हिडिओ काढ मला एवढं कळलं ना भावा बहिणीनं व्हिडिओ काढायचा काल. त्याला हात जोडून त्याला मागतो मी माफी, त्याला माझं चुकलं बाबा, येत ना पुढं काय तुझ्याबद्दल काय मी बोलणार नाही. आणि व्हिडिओ बिना बाबांनो मी व्हिडिओ बिना बाबांनो काढणार तुमच्याबद्दल बाबांनो काय एवढं मग एवढं बाळा आता मला माफ करतो. आता येत ना पुढं काय आलं बोल. तुला भावानं लय काय मी मोठा नाही व्हिडिओ बनवत, काही सुचले बघा लय काय झाले काय माहिती भावा बहिणींनो असं झालंय. भाऊ बनून मग.